Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. आष्ट्याच्या राजकारणात मोठी राजकीय उलथापालथ झाल्याचे समोर आलंय. आष्ट्यात महायुतीतून शिवसेना बाहेर पडल्याने मोठा राजकीय भूकंप झालाय. एकत्रितपणे उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या महायुतीतच फूट पडली आहे. भाजप आणि राष्ट्रवादीने शिवसेनेला वगळून प्रचार सुरू केल्याने शिवसेना आक्रमक झाली आहे. आक्रमक झालेल्या शिवसेनेने पत्रकार परिषद घेऊन महायुतीतून बाहेर पडल्याची माहिती दिली आहे.
आज सकाळपासून सोशल मीडियावरती उद्या महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ होणार आहे असा मेसेज सगळीकडे व्हायरल होत असताना आम्ही सोशल मीडियावरती काही पोस्ट बघितल्या, तर ह्या सदर पोस्टमध्ये महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार तसेच महायुतीच्या सर्व उमेदवारांचा उद्या प्रचार सम प्रचार शुभारंभ आहे असं सांगितलं. परंतु ह्या पत्रिकेमध्ये महायुती असलेले आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये महायुती धर्म म्हणजे भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवारांचा गट अशी मानली जाते आणि त्या अनुषंगानं आष्टा शहरामध्ये सुद्धा तोच फॉर्म्युला ठरवायला पाहिजे होता. पण इथं फक्त भाजप आणि राष्ट्रवादी ह्या दोनच चिन्हाचा इथं वापर केला गेलेला आहे. या ठिकाणी शिवसेनेचा किंवा धनुष्यबाणाचा वापर केला गेलेला आहे. तसेच आमचे नेते, आमचे दैवत, आमचे जिल्हा प्रमुख आनंद आदरणीय आनंदराव पवार बापू यांचा सुद्धा यामध्ये फोटोमध्ये कुठेही समावेश केला गेलेला नाही. त्यामुळं आष्टा शहरामध्ये जर शिवसेनेला वगळून महायुती केली गेली असेल तर ती महायुती अमान्य आहे आणि शिवसेना स्वतः आपली ताकद दाखवून खाली जी तडजोड करण्यासाठी प्रयत्न केला गेला होता ज्या जागासाठी, त्या जागा स्वतःहून वैयक्तिक लढवेल आणि स्वतःची ताकद दाखवेल हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि ही महायुती अद्याप वरिष्ठ लेवलला मिटलेली नाही, तरी कोणी सुद्धा महायुतीच्या नावाखाली त्या ठिकाणी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करू नये आणि महायुती झाली आहे असा कुठलाही शब्द वापरू नये ही या ठिकाणी मी विनंती करतो.
गेल्या आठ ते दहा दिवसापासून Ishwarpur नगरपालिका आणि आष्टा नगरपालिकेच्या जागा वाटपासंदर्भात प्रदीर्घ चर्चा चालू आहे.
ईश्वरपूरमध्ये सुद्धा काही अंशी मतभेद असतील, आष्ट्यामध्ये सुद्धा मतभेद आहेत. महायुतीच्या घटक पक्षांचा विचारात घेऊनच हा निर्णय घेणं अपेक्षित होतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांची युती असताना केवळ राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची युती ही जनतेमध्ये आष्टा शहरातल्या संभ्रम निर्माण करणारी आहे. अजून जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही, जागा वाटप फायनल झालेला नाही. निश्चितपणे शिवसेनेच्या वाट्याला ज्या पाच जागा आलेल्या आहेत त्या बाबतीत सकारात्मक चर्चा होण्याबाबत माननीय जिल्हाप्रमुख आनंदराव पवार बापू, खासदार धैर्यशीलदादा माने, जिल्हा संघटक गौरवभाऊ नायकवडे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, त्याचप्रमाणे राहुलदादा महाडिक, सम्राटबाबा महाडिक अन्य वरिष्ठ नेत्यांशी चर्चा चालू आहे. तरीसुद्धा महायुतीचा फॉर्म्युला तीन घटक पक्ष असताना राष्ट्रवादी काँग्रेस आणि कमळ या चिन्हाचा लोगो वापरून जर कोणी करत असेल तर त्याने या बाबतीत विचार करावा आणि महायुती पूर्ण झाल्याशिवाय याबाबतीत कोणताही निर्णय घेऊ नये अशी माझी भावना आहे.
आज दिवसभर सोशल मीडियावर एक क्लिप पाम्पलेट व्हायरल व्हायला लागले. त्या पाम्पलेटमध्ये महायुती म्हणून आणि उद्या महायुतीच्या माध्यमातून प- प्रचार सभा सुरू होणार होणार आहे असं ऐकायला मिळते. तर आमचे महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज आष्टा नगर परिषदेची निवडणूक लढवणार आहे. तर या ठिकाणी महायुतीच्या मा माध्यमातून शिवसेनेचं चिन्ह वापरलेलं नाही. आमच्या नेत्यांचा, आमचे आदरणीय नेते आनंदराव पवार यांचा त्या ठिकाणी फोटो घेतलेला नाही. आणि आष्टा शहरात काही नगराध्यक्ष पदा पदाचे स्वप्न पाहणारे असे समजतात की शिवसेनेला न घेता नगराध्यक्ष होईल, पण अशा भ्रमात त्यांनी राहू नये. शेवटी आम्ही या ठिकाणी शिवसैनिक म्हणून आमचे पदाचे आणि आमचे पदाधिकारी सर जागा ह्या पाच जागा निवडणूक लढवणार हे निश्चित झालेलं आहे.
तरी आज आष्ट्यामध्ये आता तर बोलले, ह्याचप्रमाणे तुम्ही जरी महायुती आहे म्हणून सांगून दोन चिन्ह जरी वापरून तुम्ही महायुती झाले म्हणून वापरत असाल तर ही कुणालाच मान्य नाही. महायुती वापरत असाल तर तिन्ही चिन्ह एकत्रित तर असलंच पाहिजे. तुम्ही शिवसेनेचे बाण वापरत नाही, शिवसेनेचे चिन्ह वाप न वापरता तुम्ही जरी महायुती झाले म्हटलं तर हिला मान्य करायला कुठलीही जनता तयार नाही. तुम्ही असं दिशाभूल बंद करायचं बंद करावे. शिवसेनेचे पाच सीटा निवडायला घेणार असेल तर ठीक, नसेल तरी स्वतंत्र लढायला शिवसेना तयार आहे, असं आम्ही पूर्णपणे भूमिका आमचे झाले. आणि तुम्ही शिवसेनेच्या एकी नाही, शिवसेनेत एकत्रित नाही, ते अशी जी भाषा बोलताय ती बंद करावी. शिवसैनिक कधीही मागं सरणार नाही, मागं हटणार नाही, इथनं पुढे लढतेल पण आणि लढून दाखवतेल पण, अशी आणि पाचही सीटा त्यांनी निवडून आणतील ही आमची पूर्णपणे आम्ही भूमिका आहे आणि आम्ही लढणार, लढवणार आणि निवडूनही आणणार, ही शेवटपर्यंत आम्ही हीच भूमिका ठेवणार आहे. एवढेच सांगते, थांबते. जय.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले, तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.